बिद्रीच्या विजयानंतर आमदारकीचा मार्ग सोपा झाला असून कार्यकर्त्यांनी आता कामाला लागावे अशा सूचना बिद्री साखरचे चेअरमन तथा माजी आमदार के.पी. पाटील यांनी दिल्या आहेत. बिद्री साखर कारखान्याच्या निवडणुकीत के.पी. पाटील यांची सत्ता आल्यानंतर सभासदांचे आभार मानण्यासाठी ते आज राधानगरी येथे आले होते. सोळांकूरचा टोलनाका उद्ध्वस्त केला असून थेट कार्यकर्त्यांनी मुधाळमध्ये यावे असा टोला केपींनी या निमित्ताने विरोधकांना लगावला.
आपण असंच ऐक्यानं, धैर्यानं, चिकाटीनं, समजुतीनं पुढे गेलो तर उद्याच्या जिल्हा परिषदा, पंचायत समिती या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था, इव्हन आमदारकी सुद्धा काही अडचण येणार नाही.
नूतन संचालक राजेंद्र मोरे, राजेंद्र पाटील, राजेंद्र भाटळे, उमेश भोयटे आदी संचालकांचा सत्कार राजू भाटळे युवा शक्तीच्या वतीने करण्यात आला. यावेळी संजय गोजारे, विकास पाटील, DS Kamble, Anupam Waghre, sarpanch Savita Bhatale, Rajendra Mhapsekar, Balasaheb Kalamkar आदी कार्यकर्ते उपस्थित होते. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.